तर इथे हे असे मस्त लाडू तयार होतात. हे लाडू कसले आहेत बरं? येस, तर आज आहे आपल्या पौष्टिक लाडूच्या सिरीजमधला आणखीन एक लाडूची रेसिपी, ती म्हणजे हळीवाच्या लाडूची रेसिपी. तर आता इथे प्रमाण सांगते. इथे माझा हे हळीव आहेत ते 100 ग्रॅम आहेत आणि हे माझं खोबरं 2 नारळाचं आहे आणि त्याच्या निम्मा मी गूळ घेतला. तर हे हळीव असतात, हे आपल्याला नारळाचं जे पाणी निघतं नारळ फोडल्यानंतर त्यात 2 ते 3 तास भिजत ठेवायचे असतात. तर आता इथे आपण लाडू बनवायला ठेवायचे आहेत. तर आधी आपण इथे पातेल्याच्या तळाला पूर्ण तूप लावून घेऊयात. आता सगळीकडनं नीट तूप लावून घेतलं की आपण ह्याच्यामध्ये आपल्याला लेअरिंग करायचं आहे. तर आधी सगळ्यात खाली घालायचं खोबऱ्याचा एक थर, त्याच्यानंतर हळीवाचा एक थर घालायचा आणि मग घालायचा एक गुळाचा थर. असे हे 3 थर करायचे. त्यानंतर परत आपल्याला खोबऱ्याचा थर घालायचा आहे, परत हळीवाचा थर आणि परत गुळाचा थर. अशी ही लाडूची या लेअरिंग प्रोसेस असते, ही अशी करायची. इथे मी 2 नारळांचा चव घेतला होता, त्याच्यासाठी मी निम्मा गूळ घेतलाय आणि 100 ग्रॅम माझे हळीव होते. तर आता सगळ्या लेअर्स लावून झाल्या की हे असं झाकून ठेवायचं आणि मंद आचेवर ठेवायचं, गॅस एकदम लो ठेवायचा. आणि त्याच्यानंतर 10-20 मिनिटानंतर हे असं हलवून बघायचं, सगळं नीट मिक्स करून परत झाकून ठेवायचं आणि परत 10 मिनिटांनी हे काढून बघायचं. गुळाचा पाक तयार होतो, गूळ सगळा विरघळला का ते चेक करायचं आणि नंतर मग हे लाडू वळायला घ्यायचे. हे लाडू करायला एकदम सोपे आहेत आणि खूप पौष्टिकसुद्धा आहेत. या थंडीच्या सीझनमध्ये तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून बघा. थोडेसे गार झाल्यानंतर हे असे वळायला घ्यायचे. हे छान वळले जातात लाडू गार झाल्यानंतर. तुम्हाला हे लाडू कसे वाटले मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि या पौष्टिक लाडूच्या सिरीजमध्ये पुढचा लाडू मी कोणता करून दाखवू ते पण मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हां, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.